दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
म्हसोबा महाराजाला संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमाचा प्रचाराचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वॉर्ड नंबर 6 अ आमच्या सरलाताई भुजबळ या ठिकाणी आमचे कॅन्डिडेट आहेत राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर, त्यांचा प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही म्हसोबा महाराजाला या ठिकाणी नारळ वाढून केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये, होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संगमनेर नगरपालिकेसाठी सुमारे 9 कॅन्डिडेट्स आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आम्ही नगराध्यक्षासाठी महायुतीचा एक मान राहावा, कारण राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी रुपाली कपिल पवार यांच्या मिसेसचा अर्ज माघार घेतलेला आहे आणि या ठिकाणी बाकी एक सर्वसामान्य जनतेमधून आणि चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करताल अशाच हेतूने आम्ही सगळे जुने लोक म्हणजे जे काय बरोबर त्यांचं मार्गदर्शन घेऊन नव्या दमाच्या उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे ह्या वॉर्डामध्ये जे जे कामं असतील ते आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कटिबद्ध या ठिकाणी राहणार आहे व आमचे जे काही कॅन्डिडेट आहेत भले ते आपल्या वॉर्डामध्ये असतील, आमचे ज्या ज्या ठिकाणी वॉर्डमध्ये जे उमेदवार असतील या प्रत्येक ठिकाणी आपले नातेवाईक असतील, सगळे सोयरे असतील, मित्र असतील, या सगळ्यांना आमची कळकळीची विनंती आहे का त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक आम्हाला या ठिकाणी या संगमनेर नगरपालिकेमध्ये पाठवायचे आहेत. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपण मतदान करावं.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.